दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ची उत्कृष्ट कामगिरी पाहायला मिळाली आहे. खुनाचा प्रयत्न आणि 6 मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपीसह चोरीच्या मोटरसायकल खरेदी करणाऱ्यास अटक करण्यात आली आणि तब्बल 10 मोटरसायकलींसह 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडून ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. 29 ऑगस्ट रोजी पाथर्डी फाटा परिसरात सापळा रचून संतोष अशोक खंगाळ याला पकडण्यात आलंय. त्याच्याकडून चोरीची बुलेट मोटारसायकल जप्त झाली असून पुढील चौकशीत त्याच्याकडून Nashik शहरातील 8 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. त्यानंतर 30 ऑगस्ट रोजी पाहिजे आरोपी राजन उर्फ बबुआ सुंदरलाल कणोजिया याला संभाजी स्टेडियम परिसरातून अटक करण्यात आले. त्याच्याकडून आणखी एक मोटरसायकल जप्त करण्यात आले. या दोन्ही आरोपींकडून एकूण 10 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. Nashik शहरातील सातपूर, भद्रकाली, पंचवटी, आडगाव, म्हसरूळ तसेच Nashik ग्रामीणमधील वाडीवरे police स्टेशन हद्दीतील गुन्हे उघडकीस आले. यापैकी राजन उर्फ बबुआ कणोजिया याच्यावर Nashik शहरातील 6 मोटरसायकल चोरीचे तसेच खुनाचा प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कामगिरी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी police उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक police उपनिरीक्षक गुलाब सोनार, police हवालदार अतुल पाटील, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, सुनील आहेर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके आणि प्रवीण वानखेडे यांनी केले. Nashik पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत आणि चोरट्यांचे धाबे चांगले दणाणले आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.